नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय आनंदाची त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. जर समजा तुम्हाला रेशन मिळत असेल, जर समजा तुम्हाला धान्य मिळत असेल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, केंद्र सरकारने राज्य सरकारने एक महत्त्वाचा मोठा निर्णय असा घेतला आहे की तुम्हाला जे रेशन एक महिन्याला मिळत होतं ते आता एक महिन्याचं न मिळता डायरेक्ट तीन महिन्याचं सरसकट मिळणार आहे. तुम्हाला जे काही तांदूळ, गहू किंवा बाकीचं जे खाद्य तेल वगैरे जे मिळत होतं ते तुम्हाला आता तीन महिन्याचं एकदाच मिळणार आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारने त्यांच्या सोशल मीडिया सोशल मीडियाच्या ज्या वेबसाईट आहेत त्यावरती अधिकृत माहिती दिलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावातील रेशन दुकानदाराकडे जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की राज्य सरकारने हा जो नवीन उपक्रम किंवा नवीन जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्या नियमानुसार आम्हाला आता तीन महिन्याचं रेशन द्यावं लागणार आहे. तुम्हाला जर त्याविषयी त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती जर मिळाली नाही, ते म्हणाले का बाबा नाही असं काही सध्या आम्हाला वगैरे काही माहिती मिळाली नाही, तर आपली जी व्हिडिओ आहे ही व्हिडिओ त्यांना दाखवायची आहे. कारण मी तुम्हाला आता जे काही दाखवणार आहे किंवा जे सांगणार आहे ते अधिकृत असणार आहे. कारण महाराष्ट्र शासनाचे महासंवाद ही एक वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारचे जे जे काही निर्णय घेतले जातात ते मंत्रिमंडळाचे असो किंवा शासन निर्णय असो किंवा परिपत्रक असो किंवा प्रेस नोट असो, या सर्व गोष्टी सर्वात अगोदर त्या ठिकाणी येतात आणि नंतर कागदा स्वरूपात किंवा P D P D F स्वरूपात सर्व कार्यालयामध्ये जातात. तर त्या ठिकाणी नेमकं काय म्हणलंय, कशा पद्धतीने आणि कोणत्या कारणामुळे हे तीन महिन्याचं धान्य रेशन तुम्हाला वन टाइम मिळणार आहे हे आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या महासंवाद या अधिकृत वेबसाईटवरती ही अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि या ठिकाणी रास्तभाव दुकानामधून म्हणजे रेशन दुकानातून ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य तीस जूनपर्यंत उचलण्यासंदर्भात आवाहन किंवा या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवण्यात येतो. आगामी पावसाळा व परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या निर्देशनानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य तीस जून पूर्वीच रास्तभाव दुकानातून वितरित करण्यात येणार आहे. अशा संदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि सर्व पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अन्नधान्य तीस जूनपर्यंत रास्तभाव दुकानामधून उचलावे असे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळवले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाची प्रत किंवा या निर्णयाचा जो प्रसिद्ध पत्रक आहे, प्रेस नोट आहे, ही संबंधित सर्व रेशन दुकानदारांपर्यंत पोहोचवलेली आहे. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे, त्यांनी सांगायचं आहे. ज्या रेशन दुकानदारपर्यंत ती प्रेस नोट किंवा ते प्रसिद्ध पत्रक पोहोचलं नसेल तर ही व्हिडिओ त्यांना दाखवायची आहे, जेणेकरून त्यांनाही समजेल की राज्य सरकारने, केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तीन महिन्याचे धान्य कशा कारणामुळे मिळणार आहे हे संपूर्ण या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगितलंय. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्याने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.